नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील रात्र बावीसावी आणि कथा ऐकणार आहोत, आनंदाची दिवाळी. दिवाळीचे दिवस जवळ येत होते. मी दापोलीला शिकत होतो. सुट्टी लागताच घरी आलो. वडिलांनी मला आणि भावाला नवीन सदरा शिवला. त्यांची नेसती धोतर जाम फाटली होती. आईनं सतरा ठिकाणी शिवली होती. आईला वाईट वाटत होतं, पण ती काय करणार? मुंबई पुण्याकडचे लोक दिवाळीला कोकणात घरी येत. येताना कपडे, फटाके, खाऊ, खेळणी आणत. माझा मोठा भाऊ पुण्याला शिकत होता. तो येणार नव्हता, पण भावानं कोणाबरोबर तरी आईला भाऊबीजेचे तीन रुपये पाठवले होते आणि आमच्यासाठी खाऊ पण पाठवला होता. भाऊबीजेचे तीन रुपये पाहून आईला आनंद झाला. तिनं खाऊ आम्हाला वाटून दिला. तिच्या मनात आलं, भाऊबीजेच्या पैशातून वडिलांसाठी धोतर जोडी आणावी. तिनं मला दुकानात पाठवलं आणि भाऊबीजेचे आलेले पैसे देऊन एक धोतर जोडी आणवली. मात्र वडिलांना जराही पत्ता लागू दिला नाही. दिवाळीचा आदला दिवस वडील गावावरून परत आले. आईनं रात्रीची जागून उटणं वाटून तयार केली होती. आम्ही अंगण झाडून स्वच्छ केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठलो. आईनं चूल पेटवली. आम्हा मुलांना तेल आणि उटणं लावून गरम पाण्यानं आंघोळी घातल्या. आधी आईची, मग आमची आणि शेवटी वडिलांची. वडील आंघोळ करून आले, पण धोतर दिसेना. त्यांनी आईला विचारलं. आईनं त्यांच्या हातात कुंकू लावलेलं नवीन धोतर दिलं. वडिलांना फार आश्चर्य वाटलं. अगं, नवीन धोतर कोणी आणलं? मी, आई म्हणाली. भावाकडून आलेल्या भाऊबीजेतून आणवलं. अगं, पण तुझं लुगडंही फाटलं आहे ना, त्याला ते पैसे झाले असते. तुम्ही आणि मी निराळी आहोत का हो? तुम्ही नवीन धोतर नेसलात म्हणजे मला नवीन लुगडं नेसल्याचा आनंद होतो, आई म्हणाली. म्हणजे तू आनंद घेणार आणि मला मात्र दुःख. त्यांच्यानं बोलवेना. माझा आनंद तो तुमचाच आहे. झाली सवड की घ्या मला लुगडं. आज दिवाळी, साऱ्यांनी हसायचं. आम्हाला आनंद देण्यासाठी तरी आनंदात राहा. तुझ्यासारखी जन्माची सोबतीण आणि अशी गोड गुणी मुलं असल्यावर मी का आनंदी नाही होणार? मी दरिद्री नसून श्रीमंताहूनही श्रीमंत आहे बरं. वडिलांनी देवाला नमस्कार केला. वडिलांचं नवं धोतर पाहून आम्हा सगळ्यांनाच आनंद झाला, परंतु खरा आनंद झाला असेल तर तो माझ्या आईला. बालमित्रांनो, पहा, घरामध्ये गरिबी जरी असेल तरीही आपण एकमेकांना समजून घेऊन छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा त्याग करून दुसऱ्याला आनंद देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला गेला. श्यामच्या आईनं स्वतःला साडी न घेता वडिलांसाठी धोतरजोडी घेतली, ही फार मोठी गोष्ट आहे. आपण आपलं सुख बाजूला सारून दुसऱ्याला सुख देण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहावं. तुम्ही असेल वागाल ना? चला तर मग आज आपण इथेच थांबूया. पुन्हा नवीन कथा घेऊन येऊया. तोपर्यंत नमस्कार.